या गावासाठी काहीतरी करा, नवयुवकांना गायडन्स करा. तो कुठलाही समाजाचा व्यक्ती असो, तो आर्मीत गेला पाहिजे आणि म्हणजे त्याने बेल्ट कॅप धारी झालं पाहिजे. ह्या तालुक्याचं, या गावाचं नाव रोशन केलं पाहिजे. असं माझं परत पुनश्च बापूंना वंदन करतो. माझे सर्व आलेले ज्येष्ठ श्रेष्ठ माजी सैनिक, माझ्या माता भगिनी, माझे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी यांना मी वंदन करतो. परत पुनश्च या वडगाव गावामध्ये कुठलाही जवान रिटायर्ड झाला, मला आदेश करा, माझी टीम आणि माझे मान्यवर आपल्या सेवेत तत्पर हजर असतील. सैनिकांमध्ये कुठलंही राजकारण नसतं, पण आर्मीवर राजकारण केलं जातं, कारण फक्त ते आपला तवा बघून आपली पोळी भाजतात. पण मला नावं घेता येणार नाही, कारण कसं असतं, गरिबाचा मुलगा बोलता बोलता जीभ सरकली आणि उद्या तीच हेडलाईन की असं असं तुम्ही कार्यक्रमाला गेले होते का, तिथे मतदान मागायला गेले होते, किंवा मग आमच्याबद्दल तिथे खापरफोडपणा करायला गेले होते. तर निश्चित रूपी नेता तोच मानायचा, तो कुठल्याही पक्षाचा असो, पक्ष त्याचा सांगणार नाही, नाव त्याचं सांगणार नाही. जो तुमच्या सुखादुःखामध्ये हजर होत असेल, गावामध्ये येत असेल आणि आपल्या परिस्थितीला समजून घेत असेल, तो नेता आपला, तो पक्ष आपला, त्याला सहकार्य करा असं विनंती करतो. पुढे समाधान भाऊंनी सर्वांना उभं राहून नमस्कार करावं. एक समाधान भाऊंना विनंती आहे माझी. आता समाधान भाऊ कोटली गावाचे रहिवासी आहे, गणागटातलं व्यक्तिमत्व आहे, गणागटातलं. समाधान भाऊचा पक्षाबद्दल बोलणार नाही मी, समाधान भाऊचा काही प्रचार करत नाहीये, पण तो माणूस आपलाच आहे, आपल्यासाठी आठ लोक ना प्रत्येक कार्यक्रम आठे रास सोनसिंग राजपूतना कार्यक्रमला आठे होता, माले आठे दिसणार, म्हणून त्यासमध्ये काही जास्त संबंध नसतील, पण प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही या वडगाव बुद्रुकमध्ये येत आहे, तर मग तो नेता आपलाच आहे ना. म्हणून मी विनंती करतो की नेता असा होता, असा जोरदार भाऊबद्दल टाळ्या वाजायला पाहिजे, कारण त्या व्यक्तीला काय गरज आहे मग. आज त्यांना एक यथोचित्त याच डोळी याच देई, त्यांना एवढं माहिती आहे की बंडाबापू रिटायर्ड झाला, मला गेलं पाहिजे. आज आमचे डीडी आबा असतील आणि सर्व मंडळी असेल आज इथे हजर आहे. आणि गावाचं मी परत पुनश्च सांगतो की आधार माळी साहेब आज शेलोटाधिकारी आहे, त्यांना बी माझं वंदन आहे. गावातले मुलं खूप युवा पाहिले मी की त्यांना तुमचं गुरु गायडन्स लाभलं पाहिजे. बोलण्यासारखं खूप काही आहे, माझ्यानंतर अजून वक्ते असतील आणि जेवणाची सुद्धा भूक लागलेली असेल, त्याच्यामुळे मी माझ्या डोक्यावर जे 15-20 मिनिटं तुम्ही आशीर्वादाची माळा ठेवली ती पुढे देखील अशीच ठेवा. आयोजकांनी मला बोलण्यासाठी बोलवलं, मी त्यांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.